Elections are the festival of Indian democracy. निवडणुका म्हणजे भारताच्या लोकशाहीचा उत्सव. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यावर एका विशिष्ट वयानंतर सगळ्यांना मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झाला. यामध्ये जात, पात, धर्म, वर्ग अशा कुठल्याही पद्धतीचा भेदभाव केला गेला नाही. सामान्यातील सामान्य माणसाला सुद्धा प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार दिला गेला. सामान्य माणसाच्या या एका मताने अनेक सत्तांध लोकांना धूळ चारली, तर दुसऱ्या बाजूला योग्य त्या माणसाची निवड करत लोकशाही बळकट केली. काळ जसा बदलत गेला तशी निवडणुकीची प्रक्रिया सुद्धा बदलत गेली. मतपत्रिकेवर होणाऱ्या मतदानाची जागा आधुनिक ईव्हीएमने घेतली. तळागाळातील माणसांपर्यंत पोहोचण्याची शिकस्त या देशातील निवडणूक आयोगाने केली. देशामध्ये दरवर्षी कुठल्या ना कुठल्या राज्यात निवडणुका सुरूच असतात. यामुळे आयोगाच्या यंत्रणेवर मोठ्या प्रमाणात ताण येतो. सुनियोजित वेळापत्रक नसल्यामुळे सरकारी योजना राबवताना सुद्धा अडथळे निर्माण होतात. यावरच उपाय म्हणून एक देश एक निवडणूक ही योजना समोर ठेवण्यात आली. लोकसभेच्या हिवाळी अधिवेशनात आज दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी एक देश एक निवडणूक हे विधेयक मंजूर झाले. नेमका या विधेयकामागचा इतिहास आहे तरी काय? लोकसभेत विधेयक पारित करत असताना आज नेमकं काय झालं, जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला आपण एक देश एक निवडणूक या संकल्पनेचा मागोवा घेऊया. राज्यघटनेचा स्वीकार झाल्यानंतर 1951 ते 1967 या काळात लोकसभा आणि सर्व राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी झाल्या होत्या. यानंतर काही राज्यांच्या विधानसभा अकाली विसर्जित झाल्यामुळे एकाच वेळी निवडणुका घेण्यात अडथळे आले. 1971 साली नव्याने निवडणुका घेऊन 1970 साली चौथी लोकसभा मुदतपूर्व विसर्जित करण्यात आली. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या लोकसभेने 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केला. परंतु आणीबाणीच्या घोषणेमुळे पाचव्या लोकसभेचा कार्यकाळ 1977 पर्यंत वाढवण्यात आला. यानंतर 8व्या, 10व्या, 14व्या आणि 15व्या लोकसभा अशा मोजक्याच लोकसभेला 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करता आला. राजकारणातील अंतर्गत स्पर्धा, काँग्रेसमधील नेत्यांमध्ये पडलेली फूट अशा अनेक कारणांमुळे निवडणुकांचे वेळापत्रक गडबडलं होतं. यानंतर एक देश एक निवडणूक या संकल्पनेचा विचार झाला तो 1999 साली 170th report of Law Commission of इंडियामध्ये याबद्दलचं मतप्रदर्शन करण्यात आलं. त्यानंतर संविधानाच्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी नेमण्यात आलेल्या राष्ट्रीय आयोगात हा मुद्दा उपस्थित करण्यात आला. 2017 साली भारत सरकारच्या नीती आयोगमध्ये याबद्दल विचार विमर्श करण्यात आला. भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली.
या समितीने सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करत एक देश एक निवडणूक या संकल्पनेला हिरवा कंदील दिला. एक देश एक निवडणूक ही संकल्पना नवीन नसून तिचा इतिहास फार जुना आहे, हेच यातून स्पष्ट होतं. केंद्रीय कायदे मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी मंगळवारी लोकसभेत एक देश एक निवडणूक विधेयक सादर केलं. यावेळी विरोधी पक्षांच्या सदस्यांनी त्यासाठी मतविभाजनेची मागणी केली. त्यानुसार लोकसभेत विधेयक सादर करण्यासाठी मतदान झालं. त्यामध्ये 269 सदस्यांनी विधेयक मांडण्याच्या बाजूने तर 196 सदस्यांनी विधेयक मांडण्याच्या विरोधात मतदान केलं. या विधेयकाला भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील नेत्यांनी पाठिंबा दर्शवला, तर दुसऱ्या बाजूला काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीने याला विरोध केला. संविधानाच्या कायदेमंडळातील लोकशाही प्रक्रिया पाळत हे विधेयक सविस्तर चर्चेसाठी JPC म्हणजेच संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आलंय. या समितीमधील चर्चेनंतर पुन्हा एकदा लोकसभेत विधेयक मंजुरीसाठी आणलं जाईल. सर्वसमावेशक विचार समोर ठेवूनच मोदी सरकारने हा निर्णय घेतला आहे. दुसऱ्या बाजूला हताश झालेला विरोधी पक्ष मात्र संविधान धोक्यात असल्याची आरोळी देत विरोधासाठी विरोध करत आहे. प्रशासनावर येणारा ताण, निवडणुकीत सरकारचा होणारा अतिरिक्त खर्च, पैशांचा होणारा अपव्यय या सगळ्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर एक देश एक निवडणूक या विधेयकाला पर्याय नाही. एक देश एक निवडणूक या संकल्पनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.